किशोर भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोरभाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. Manoj Jarange Patil यांचं पुढील उपोषण पुरणगावात घ्या असा ग्रामस्थांनी ग्रामसभेत ठराव केलाय. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी antatrwalisarati या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं. या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली होती. काही कारणास्तव त्यांनी सध्या हे उपोषण मागे घेतलं असून पत्रकारांशी बोलत असताना जरांगे पाटील यांनी पुढचं उपोषण मला येवलात घेण्याची वेळ आली तर ती घेणार, यामुळे येवल्यातील उपोषणासाठी सर्व परवानग्या व सेवा पुरवण्याची जबाबदारी पुरणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे. यासाठी ग्रामपंचायत पुरणगाव व एरंडगाव खुर्द ग्रामपंचायत यांनी ग्रामसभा घेऊन तसा ठराव केलाय. याप्रसंगी हरिभजन परायण श्याम महाराज ठोंबरे, सरपंच कल्पना ठोंबरे, एरंडगाव येथील शिवाजी खापरे, शिवाजीराव ठोंबरे, किरण चरमळ अण्णा गाढे, सोपान गाढे, रावसाहेब ठोंबरे, नवनाथ ठोंबरे, मच्छिंद्र थेटे, अमोल शिंदे, रामनाथ ठोंबरे, रामदास ठोंबरे, राधाकृष्ण ठोंबरे, बाबासाहेब वरे, संजय ठोंबरे, मच्छिंद्र वरे, अण्णा थेटे आदी ग्रामस्थ व समाज बांधव उपस्थित होते. याच ग्रामस्थांसोबत बातचीत केली आहे आमचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण antatrwalisarati येथील स्थगित केलं आहे. त्यांनी काही मुद्द्यावर हे उपोषण स्थगित केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचा हा संघर्ष सुरू आहे आणि त्यांनी उपोषणाच्या आता तिसऱ्या टप्प्यातल्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी अशी घोषणा केली होती पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर की तुम्ही भुजबळांच्या मतदारसंघात आपलं उपोषण करणार का? तर जरांगे पाटलांनी त्याला होकार दिला आणि मला गरज पडली तर मी तिथेही जाऊन उपोषण करेल. यावेळी अनेक चाचपण्या सुरू झाल्या, गावगावांची चाचपण्या सुरू झाल्या की उपोषण नेमकं येवल्यात मग कुठं घ्यायचं. अनेक ठिकाणच्या ग्रामस्थांनी मागणी केली. यात पुरणगाव हे गाव अग्रेसर होतं मागणीमध्ये, कारण की ते रोड लगत होतं आणि पुरणगाव ग्रामस्थांची अशी मागणी होती की आता पुढचं उपोषण हे जरांगे पाटलांनी पुरणगावमध्ये घ्यावं. मात्र आता जरांगे पाटलांनी उपोषणाचा मुद्दा स्थगित केला असला आणि उमेदवार देण्याचं ठरवलं असलं तर आगामी निवडणुकीत काय पडसाद असतील आणि पुरणगावकरांची उपोषणाबाबत असेल किंवा उमेदवाराच्या बाबत काय भूमिका असेल ते आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. मला एक सांगा, आता जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केलंय आणि तुमचं म्हणणं असं होतं की पाटलांनी उपोषण आमच्या गावात करावं. आता नेमकी उपोषणाची भूमिका स्थगित केली आहे आणि उमेदवार देण्याचं ठरलंय, तर नेमकी तुमची भूमिका काय असणार या आगामी निवडणुकीत आणि उपोषणाच्या बाबतीत?
प्रथमतः जय शिवराय. जरांगे पाटलांना मानाचा मुजरा आणि मराठा द्रोही, मराठा समाजाच्या विरोधात कायम कायम वक्तव्य करणारे प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असेल, लाळ घोट्यातो सदाभाऊ खोत असेल, यांचा मी मराठा समाज पुरणगावकरांच्या वतीने मी एक पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. जरांगे पाटलांनी जी घोषणा केली होती की येवल्यात जर उपोषण करायची वेळ आली तर माझी तयारी असेल, तर जरांगे पाटलांना माझं आलं समस्त पुरणगावकरांच्या वतीने एक आव्हान असेल की येवला तालुक्यात जर तुम्ही उपोषण करत असाल तर पुरणगावकर तुमचं नक्कीच स्वागत करतील. आणि त्या संदर्भात आज आम्ही पुरणगाव येथे ग्रामसभेचंही आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाजासाठी उपोषणाच्या बाबतीत जे लागणारे ठराव असतील, त्यानंतर ज्या शासकीय मागण्या असतील, या संदर्भात आज आम्ही इथं ठराव करणार आहोत. आणि आज जरी पाटलांचं उपोषण स्थगित झालं असेल तर आज दुसराही आज मुद्दा आम्ही या ग्रामसभेमध्ये ठेवणार आहोत का ह्या उपोषणाच्या वेळेस गेल्या 5 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीने जरांगे पाटलांवरती अतिशय खालच्या पातळीत टीका केली आहे. तर दुसरा ठराव आमचा असा असणार आहे की पुरणगावकर यापुढील होणाऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला कधीही मतदान करणार नाही, कुठल्याही पद्धतीने मतदान करणार नाही, अशी पुरणगावकरांची या ठिकाणी भूमिका राहणार आहे. आणि जर जरांगे पाटील या गावात उपोषणाला आले, त्यासाठी लागणारी जागा असेल, पार्किंगची व्यवस्था असेल किंवा इतर जो काही खर्च लागेल ते पुरणगावकर व पंचक्रोशीतील सगळे गावं करायला तयार आहे. या ठिकाणी पुरणगावचे सरपंच कल्पनाताई ठोंबरे आलेले, एरंडगावचे सरपंच शिवाजीभाऊ ठोंबरे आलेले, तुकाराम मडवई हे पुरणगावच्या नावाचे ठरावाचं संमतीपत्र या ठिकाणी ते पत्र घेऊन आलेले आणि ते आपल्या सर्वांच्या समोर या गावच्या सरपंच कल्पनाताई ठोंबरे यांच्या हातात ते पत्र देऊन या पंचक्रोशीच्या वतीने पुरणगावकरांना ते पाठिंबा जाहीर करतात.
ताई, काय सांगाल, जरांगे पाटील उपोषणाचा मुद्दा घेतायत, तुम्ही तुमची सहमती काय उपोषण तुमच्या गावात घ्यायला?
माझी पूर्णपणे संमती आहे.
सरपंच म्हणून तुम्ही जे उपोषणाची व्यवस्था काय असेल तुमच्या ग्रामस्थ करणार का जर उपोषण इथे?
हो, पूर्ण ग्रामस्थ करतील ना.
आणखी एक मुद्दा समोर आला होता, जरांगे पाटलांनी आता कालच्या उपोषण स्थगित करण्याच्या वेळी 40 उमेदवार देण्याचं घोषित केलेलं आहे, त्यात येवल्याचाही एक असणार आहे. कोण असेल तो पुढचा भाग आहे, मात्र समाजाचा जो उमेदवार दिला जाईल तर त्याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे? तर आता तुम्ही कुठल्या तरी राजकीय पक्षाला समर्थन करतच असाल, मात्र जरांगे पाटलांनी उमेदवार दिला आणि पुढची निवडणूक फार चुरशीची होणार आहे, तर काय भूमिका असेल तुमची?
आमची भूमिका फक्त एकच राहणार आहे, ज्यावेळेस जरांगे पाटील <clears throat> स्वतः ज्या उमेदवारावर हात ठेवतील तो उमेदवार हा आमच्या समाजाचा असेल.
आणि सगळ्यात मेन आम्ही भुजबळ साहेबांना बी इथून मागं आम्ही मतदान स्वतः करणारे मराठे होतो आणि आमच्याच मराठ्याच्या उमेदवाराला पाडणारे बी आम्ही मराठेच होतो. का की आम्ही फक्त विकासापोटी यांना आम्ही मत मारले होते, पण आज त्यांनी जातीच्या, मराठा समाजाच्या जातीच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली आहे. आज आम्हाला त्यांचे रंग कळाले आहे, त्याच्यामुळे आम्ही आता फक्त समाजासोबत आहोत.
काय सांगाल महाराज, तुमचा हरिभक्त परायण परिवार आहे. जरांगे पाटलांची भूमिका अशी आहे की आता पुढचं उपोषण मला घ्यायची वेळ आली तर मी येवल्यात सुद्धा ते उपोषण घेणार आहे, तयारी ठेवली. तर तुम्ही काय सांगाल याबद्दल आणि उमेदवार जो ते देत आहे किंवा ते देतील येवल्यामध्ये तर त्यावेळेस तुमचं काय भूमिका असणार?
आम्ही आरक्षणाच्या बाबतीमध्ये संपूर्ण सकल मराठा समाज संघटित झालेला आहे आणि जसं इतरांना कुठेही सवलत आहे तसं मराठा समाजाला सवलत मिळावी याकरता सकल मराठा समाज एकत्रित झालेला आहे. आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये उपोषणं करून जर समजा त्या गोष्टी जर यशस्वी होत नसल्या तर त्याच्या पुढचा पाऊल उचलण्याच्या आधी सरकारने खऱ्या अर्थाने या गोष्टी यशस्वी कराव्यात आणि संपूर्ण मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आरक्षणाची गोष्ट आणि त्यांच्या हिशोबाने ती खऱ्या अर्थाने देऊन टाकावी. आता ते जरी उपोषण स्थगित झाले असेल पण येवला तालुक्यात जर जरांगे पाटलांचं मत आहे तर या ठिकाणी उपोषण करायचं तर आमचं पुरणगाव हे खऱ्या अर्थाने सर्वच गोष्टीने खऱ्या अर्थाने अनुकूल आहे आणि संपूर्ण समाज या असणाऱ्या जरांगे पाटलाच्या पाठीशी राहणारे आमचा जाहीर पाठिंबा या गोष्टीसाठी या ठिकाणी जर उपोषण होत असेल आणि ते उपोषणासाठी लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी आणि पूर्तता करण्यासाठी सकल मराठा समाज या ठिकाणी संघटित आहे आणि खऱ्या अर्थाने आमचा जाहीर पाठिंबा या गोष्टीसाठी.
या ठिकाणी काही नागरिक आहेत, मला सांगा की जरांगे पाटलांनी आता उपोषणाचा मुद्दा सोडून राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. ती भूमिका तुम्हाला जरांगे पाटलांची पटली का की उपोषण सोडलंय आणि आता राजकारणात ते उतरताय? पूर्वी म्हणायचे की मी राजकारणात उतरणार नाही, आता ते म्हणताय की उमेदवार द्यायचा, आता कसं बघाल तुम्ही?
जरांगे पाटलाच्या बाबतीत उपोषण करून त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे. ज्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच घेतला आहे माझ्या मते. ज्यांनी जो निर्णय घेतला, कारण राजकारणात आल्याशिवाय पुढच्या गोष्टी करता येत नाही, त्याच्यासाठी त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांनी जो उमेदवार येवल्यात देतील त्याच्या पाठीमागं आमचं पुरणगाव 100% पाठीमागं राहील ही ग्वाही देतो.
आगामी काळात जरांगे पाटील जी भूमिका घेतील ती आम्ही मान्य करू, जो उमेदवार देतील त्याला आम्ही मतदान करू. या ठिकाणी एरंडगावचे पुरणगावचे नागरिक आहेत. काय सांगाल जे तुमचं आता तुमची मागणी काय आहे की तुम्ही येवल्यात जर उपोषण घेत असाल तर पुरणगावला घ्या, कशी तयारी असणार आहे, तुम्ही काय काय तयारी करणार?
प्रथमतः आम्ही जरांगे पाटील पुरणगावला जर उपोषण घेत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो. आता पुरणगावचे म्हणजे विशेष असं आहे का कोणतंही काम तुम्ही सप्ताह घ्या, कोणतंही काम हे सगळं गाव पूर्ण परिसर मिळून सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित करतात. आम्ही रामायण केलं, एक सेकंदही न बंद करता पूर्ण वर्षभर रामायण चालू चालवलं तसं आम्ही उपोषण बी करायची वेळ आली तर आम्ही ते पूर्णपणे पूर्ण डोळ्यात तेल घालून त्यांचे संरक्षण हे ते सगळ्या गोष्टी करून आम्ही ते पूर्णपणे यशस्वी करू.
या ठिकाणी शेजारचं गाव असलेलं एरंडगाव येथील देखील सरपंच आहेत. सरपंच, मला सांगा तुमची काय भूमिका आहे? पुरणगाव पंचक्रोशीत आता उपोषणाची मागणी होते. खरं तर आता जरांगे पाटलांनी उपोषणाचा मुद्दा स्थगित करून उमेदवार देण्याचं ठरवलं आहे, पण भविष्यात जर उपोषण झालं तर ते येवल्यात आणि पुरणगावात व्हावं यासाठी तुम्ही पाठिंबा देताय, काय सांगाल?
निश्चितच उपोषण हे कुठेही झालं तरी पाठिंबाच आहे आणि पुरणगावला झालं तर अतिउत्तम आहे. सगळ्या गरजा पूर्ण करणारं गाव आहे, सक्षम गाव आहे आणि भविष्यामध्ये त्या गावाच्या ज्या काही अडचणी येतील आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं एरंडगावच्या, त्यासाठी निश्चित आमचा पाठिंबा आहे.
एरंडगावचे सरपंचांनी देखील या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि या ठिकाणी जमलेले सर्व समाज बांधव असतील त्यांनी सांगितलंय की आगामी उपोषण हे जर पुरणगावमध्ये झालं आणि त्यासाठी लागणारे सर्व साहित्य, सर्व काही गोष्टी आम्ही देण्यास तयार आहोत. आणि आगामी काळात जरांगे पाटील जे आता भूमिका स्पष्ट केली की 40 उमेदवार देतील आणि येवल्यातला एक उमेदवार असेल तर त्याच्या मागे खंबीर उभं राहण्याचं ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. परंतु आगामी काळात पुलाखालून बरंच पाणी जाणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी इच्छुकांची जी झालेली भाऊगर्दी आहे ती नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि याचा परिणाम मंत्री भुजबळांच्या निवडणुकीवर कसा होईल हे आगामी काळात पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन मुन्ना शेखसह SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक 1 जून पासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला.